मंगळवेढ्यातील सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या कार्यक्रमामध्ये शिवरायांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा जागर करण्यात आला.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळांच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात मराठवाड्यातील पहिले महिला शायरी पथक आणि जिजाऊंच्या लेकी या कार्यक्रमातून डॉक्टर निशिगंधा साळुंखे आणि सहकारी यांनी छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा जागर घातला. सुरुवातीस प्रणिती भालके यांच्या हस्ते आणि सीमा परिचारक यांच्या अध्यक्षतेखाली शिवमूर्तीचं पूजन करण्यात आलं. जिजाऊ वंदनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश सावंजी, मेनका सावंजी, नीला आटकळे, डॉक्टर अरुणा दत्तू, अरुणा माळी, सुनीता सावंत, विशाखा खवतोडे, रतन पडवळे, राखी कौंडीभैरी, सुप्रिया जगताप, सीमा बुर्जे, उष्मादेवी सारडा, संगीता कट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका स्वाती दिवसे कौंडुभैरी यांनी करून आभार मानले.